आज आपण उपवासाचे खमंग आणि खाण्यासाठी छान लागतात असं थालीपीठ बनवूया. हां, हे बघा, हे थालीपीठ बनवलं आहे, खायला एवढं खुसखुशीत लागतं, तुम्ही करून बघा आणि असंच खाऊन बघा, छान लागतं. तर त्याच्यासाठी मी एक वाटी वरी तांदूळ घेतलेत, कोण त्याला भगर बोलतं, आणि पाव का वाटी साबुदाणे घेतलेत. हे बघा हां, आणि हे कच्चेच घेतले, भाजून बिजून काय नाही, हे दोन्ही कच्चे मिक्सरला लावून घ्यायचं. हे बघा, जेवढं आपल्याला बारीक दळता येईल ना तेवढं बारीक मिक्सरला लावून घ्यायचं, म्हणजे जेवढं पीठ बारीक असेल तेवढं आपलं थालीपीठ छान होतं, मऊसूत खुसखुशीत. आता थोडं त्याच्यात जिरे टाकले बघा, आणि हे सगळं मिक्सरला पावडर ही इतकी बारीक केली की नाही, हे बघा छानपैकी झाली बारीक. आता हे काढून घेते. आता याच्यात हिरवी मिरची टाकते हां, आणि थोडं आलं टाकते. हे बघा, आलं उपवासाला चालत नाही, पण माझे नातवंड खातात ना, मग मी आलं कोथिंबीर अशी टाकते, म्हणजे त्यांना चव येते ना, असं होतं. हे वाटून घेतलं. आता हे पीठ हे घेतलं आपलं, हे बघा हे सगळं घेते. आता ह्याच्यात दोन उकडलेली मोठे बटाटे घेतलेत आणि हे खिसून घेतलेत. खिसून का घ्यायचे माहिती आहे, म्हणजे आपल्याला थालीपीठ मऊसूत अगदी थापता येतं चांगलं. हे बघा, हे असं घेतलं. आता मगाशी आपण हिरवी मिरची वाटली ती ह्याच्यात घालूया. जसं आपल्याला तुम्हाला तिखट कसं कमी जास्त पाहिजे तसं घालायचं. मी ही सगळी मिरची घातली का एवढी तिखट नाही म्हणून. हे पहा हां, आता थोडं भाजलेलं शेंगदाण्याचं कूट टाकते थोडंसं, म्हणजे चव येते ना छान, बटाटा शेंगदाण्याचं कूट असं. आणि दही घेतले दोन चमचे, ते टाकते ह्याच्यात, आणि मीठ तुम्हाला पाहिजे असं दही टाका, नाही टाकलं तरी चालेल. आणि मी वरून कोथिंबीर टाकते. कोथिंबीर उपवासाला चालत नाही, पण माझे नातू खातात ना, म्हणून मी कोथिंबीर पण टाकली. सारखं असं मिक्स करून घेऊया. आणि थोडं थोडं पाणी ओतायचं, जास्त ओतायचं नाही, जास्त ओतलं आपलं थालीपीठ पातळ होईल, आपल्याला बनवता येणार नाही थालीपीठ. पण हे बघा, थोडंसं पाणी ओतायचं आणि पुन्हा सारखं असं मळून घ्यायचं, घट्टसर मळायचं. हे बघा, म्हणजे आपलं थालीपीठ छान होतं. हे बघा, हे मळून झालं. आता एक दहा मिनटं मी असं झाकून ठेवते. हां, हे असं तुम्ही करा बघा, चव इतकी छान लागते आणि तेलकटी पण नाही. उपवासाला जास्त आपल्याला तेल पण खायची इच्छा होत नाही ना. हे बघा, आता दहा मिनटं झाली. आता आपण एक ह्यातला गोळा घ्यायचा, हं? आणि मी रुमाल घेतलेला आहे. हे बघा, रुमालाला पाणी लावलेलं आहे. हे बघा, पाण्याचा हात नेहमी लावायचा आपला रुमालाला प्रत्येक थालीपीठ करताना. आणि हा गोळा घ्यायचा आणि पाण्याचा हात घ्यायचा आणि असं बोटाने सारखं थापायचं. जेवढं आपण थापू ना तेवढं छान थालीपीठ लागतं. गरम गरम खायला छान लागतं हो, खुसखुशीत मस्तपैकी. हे बघा, पातळ किती होते बघा, छानपैकी मस्त होते ना. आता त्याच्यात थोडं थोडं बोटाने बारीक होल पाडायचं, म्हणजे काय होतं थालीपीठ आपलं पटकन शिजतं पण आणि तेल पण जातं त्याच्यात थोडंसं. हे बघा, असं करायचं.
दिसायला पण देखणं दिसतं ना. आता तवा तापलेला आहे, थोडंसं तेल टाकलं, बघितलं ना किती तेल टाकलं ते. आता हे थालीपीठ असं टाकायचं आणि कपडा ओढून घ्यायचा आहे बघा, काही नाही चिकटत नाही, काही नाही कपड्याला. आणि परत बाजून तेल सोडायचं जरा. एक बाजू आता आपली होत आलेली आहे, हे बघा ना झाली बघा. आता आपण पलटी करायचं. कलर पण किती छान दिसतोय ना. आणि बटाटा दही त्याच्यामुळे चव पण छान येते या थालीपीठाला. हे बघा किती सुंदर दिसते ना. एक आपलं हे थालीपीठ झालं. अशी मी थालीपीठ करून बघते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, ही आपली थालीपीठ झालीत खुसखुशीत खमंग, सुवास तर सुंदर सुटलाय. दह्यासोबत खायला, चटणीसोबत खायला एकदम छान. नाही दही चटणी तर नुसतं पण खायला छान आहे बघा, किती खुसखुशीत झाले बघा. हां, आता मी खाऊन बघते आणि असंच तुम्ही करून बघा आणि उपवासाला मस्तपैकी खा. अशी साधी सोपी रेसिपी मी केली. आवडल्यास आईच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. हां.